नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर दोन चार दिवसापासून ढगफुटीचा पाऊस झालेला आहे आणि या पावसामुळे अनेक गावामध्ये अनेक शेतकरी बांधवांचे, अनेक अ, मित्रमंडळीचे नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. आणि आज आम्ही घाटशेंद्रा या गावी आलो असता, कारण हे गाव आमचं जिव्हाळ्याचं, मित्रमंडळीचं आणि प्रत्येकाचं एक आपुलकीचा जिव्हाळ्याचं एक गाव असतं आणि आमचं आपुलकी जिव्हाळ्याचं गाव म्हणजे घाटशेंद्रा आहे आणि याला कारणीभूत देशमुख साहेब आहे. आणि आम्ही प्रत्येक वेळेस या घाटशेंद्रा गावाला भेट देण्यासाठी येत असतो. तर अवकाळी पावसामुळे घाटशेंद्रामध्ये आम्ही सोशल मीडियावर व्हिडिओ बघितले की अनेक शेतकरी बांधवांचे अ, मालाचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. अनेक घरामध्ये पाणी या ठिकाणी घुसलेलं आहे. मला वाटतं एका किराणा दुकानदारा किराणा दुकानातही त्या ठिकाणी पाणी घुसलेलं आहे आणि त्या किराणा दुकानदाराचं बरंच नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. तर रस्त्याची अडचण असती तर आपण त्याला एखादा राजकीय पुढाऱ्याला दोष दिला असता का हा दोष अ, राजकारणी पुढाऱ्याचा आहे. पण ही नैसर्गिक आपत्ती असल्यामुळे आपण हा दोष कोणाला देऊ शकत नाही. पण असो, पण जरी आपलं या ठिकाणी नुकसान झालेलं असेल, पण एक आपल्या मायबाप म्हणून हे शासन असतं आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला एक विनंती करतो की या लोकांचे जे नुकसान झालेलं आहे आणि या नुकसानाचे तुम्ही पंचनामे करत आहात, पण नुसते पंचनामे या ठिकाणी करू नका, तर या लोकांना नुकसान भरपाई देण्यासाठी आपण प्रयत्न या ठिकाणी करावे. कारण प्रत्येक वेळेस शासनाने या शेतकरी बांधवांची फसवणूक वारंवार केलेली आहे. पण मागच्या वेळेस निवडणुकीच्या टायमाला या शेतकरी बांधवांना आश्वासन दिलं होतं की तुमचं कर्जमाफी आम्ही करू आणि या आशेने शेतकरी बांधवाने अ, त्या ठिकाणी शासनाला मतदान केले आणि शासनाने स- सत्ता स्थापन केली. पण झाले एक वर्ष या ठिकाणी झाले, अद्यापही शेतकऱ्यांची कर्जमाफी या ठिकाणी झालेली नाही. अनेक अनेक वेळेस शेतकऱ्यांनी या कर्जमाफीसाठी उपोषण केले, आंदोलनं केले, पण फक्त चॉकलेटच त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. पण ती परिस्थिती वेगळी होती, कारण यावेळेस पावसाळ्याचं पुरा मालाचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे आणि अनेक शेतकरी बांधव हे कर्ज कर्जबाजारी असतात, त्यांनी कर्ज घेऊन कुठेतरी त्या शेतामध्ये पीक त्या ठिकाणी पेरलेलं असतं. तर यावेळेस मला वाटतं शेतकरी शासनाने शेतकऱ्याला चॉकलेट न देता या महिनाभरामध्येच त्यांच्या खात्यावर पैसे या ठिकाणी टाकावे. कारण जर यावेळेस शेतकऱ्याला नुकसान भरपाई नाही झाली तर मला वाटतं बरेच शेतकरी या ठिकाणी आत्महत्या करणार आहे. कारण पहिले शेतीचे जे शेतामध्ये जे खत बिजवाई होती ते स्व- स्वस्त होती, पण या या आता शेतकरी अ, जे खत बिजवाईचे भाव आहे हे खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे आणि हे म- हे खत बिजवाई घेत असताना हे लोक याजा बिजानं घेऊन त्या ठिकाणी शेतामध्ये खत बिजवाई त्या ठिकाणी टाकतात. तर यावेळेस मी या व्हिडिओच्या माध्यमातून व सर्व घाटशेंद्रा अ, अ, गावातील शेतकऱ्यांच्या माध्यमातून शासनाला एक विनंती करतो की या शेत यावेळेस शेतकऱ्यांना नुकसान भरपाई या ठिकाणी द्यावे, कारण लोक खूप त्रस्त आहे आणि ही शेवटची संधी आहे मला वाटतं शेतकऱ्याला आणि यावेळेस शेतकऱ्याला शासनाने चॉकलेट देऊ नये एवढीच आशा मी या ठिकाणी करतो. धन्यवाद.